नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चिकनची एक वेगळी रेसिपी करून दाखवणार आहे, जे की स्मोकी बिर्याणी असं म्हणता येईल. तर अतिशय चविष्ट आणि अतिशय वेगळी पद्धत आहे. तर त्यासाठी हे आपण अर्धा किलो चिकन घेतलं, छान 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण आता याला मॅरिनेशन करून घेणार आहे. तर आपण एक लिंबू याच्यावर पिळून घेणार आहे, पूर्ण कापून घेतला आहे आणि बिया काढून घेतलेले आहेत. तर आपण लिंबू पिळून घेऊ, पूर्ण एक लिंबू पिळायचा. छान आंबूसपणा आल्यानंतर बिर्याणीला एकदम मस्त चव लागते. चालूच केला नाही
गेलं.
तर आपण आला लसूण आणि हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट टाकली 1 चमचा, ती पण आपण छान लावून घेणार आहे. याच्यानंतर आपण दही टाकणार आहे, एक अर्धी वाटी दही आहे. याच्यानंतर आपण आता याच्यामध्ये टाकणार आहे हिरवी मिरची, एक 5 ते 6 हिरव्या मिरचीचे तुकडे आहेत ते टाकू. यानंतर आपण टाकणार आहे बेडगी मिरची पावडर कलरसाठी 1.5 चमचा टाकू. याच्यानंतर टाकू हळद पाव चमचा, पाव चमचा हळद. यानंतर आपण सुहानाचा बिर्याणी मसाला टाकणार आहे 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा टाकायचे. मीठ टाकू चवीनुसार, आणखी अर्धा चमचा टाकू आपण, छोटा चमचा आहे, 1.5 चमचा मीठ टाकलेला आहे. पुदिना, नंतर कोथिंबीर टाकू. तर छान आपण आता हाताने याला एकदम पूर्ण आपण चिकनला लावून घेणार आहे, पूर्ण एक एक पीसला लागलं पाहिजे. आणि चांगला अर्धा तास आपण याला भिजायला ठेवणार आहे, म्हणजे मॅरिनेशन करणार आहेत आपण याचं. तर चोळून घेऊ पूर्ण. तर याच्यानंतर आपण आता एका वाटीमध्ये आपण मध्यभागात वाटी ठेवणार आहे आणि याच्यावर कोळसा टाकणार आहे. स्मोकी बिर्याणी म्हटल्यानंतर त्यासाठी आपण याचा स्मोक देणार आहे. तर याच्यावर आपण आता तूप टाकणार आहे आणि लगेच झाकून ठेवणार आहे. तर इकडे आपण आता तांदूळ उकडण्यासाठी आपण पाणी ठेवलेलं आहे, भरपूर पाणी ठेवायचं आहे आणि छान उकळू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण आता कांदा पण तळून घेणार आहे. तर पाणी गरम होतंय तोपर्यंत कांदा तळून घेणार आहे. तर लोखंडी कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे आणि आता कांदा टाकून घेऊ.
छान असा फोडून टाकायचा कांदा आणि एकदम सोनेरी कलरवर परतून घ्यायचा. चांगले 2 मोठे कांदे घेतलेले आहेत मी, 2 ते 3 तळून घेऊ. कंटिन्यू आपल्याला ह्याला पलटत राहायची याची बाजू, म्हणजे एकसारखे आपले कांदे तळले जातील. तर आता कलर छान आता आपला सोनेरी झालेला आहे. आणखी 1 मिनिटभर आपण परतून घेणार आहेत कांद्याला आणि काढून घेऊ. या अशा पद्धतीनं आपण आता हा कांदा काढून घेतलेला आहे. तर आता थोडासा थंड होऊ द्यायचा, म्हणजे कुरकुरीत होतो हा कांदा. तोपर्यंत आपण आता पाणी तापलंय का बघू. तर पाणी छान उकळलेलं आहे आता. त्याच्यामध्ये आपण 2 चमचे मीठ टाकणार आहे. नंतर लवंग, मिरे आणि थोडेसे दालचिनीचे तुकडे आहेत ते टाकू. आणि हे लिंबू जे आपण पिळून घेतलं होतं त्याची साल टाकून घेऊ. आणि लगेच याच्यामध्ये आपल्याला आता धुतलेले तांदूळ टाकायचे. फक्त आपल्याला 10 मिनिट शिजवून घ्यायचे तांदूळ. ढवळून घ्यायचे सारखं आणि 10 मिनिटानंतर आपण 80% आपला तांदूळ शिजतो. त्यानंतर आपण डायरेक्ट बिर्याणीमध्ये टाकणार आहे. तोपर्यंत आपण मटण पण आता आपलं जे चिकन आहे ते छान मॅरिनेट झालेलं आहे, अर्धा तास भिजवलेलं. आता त्याला आपण फोडणी देऊन घेऊ. छान एकदम मस्त त्याला सुगंध एकदम सुटलेला असतो एकदम छान. तर आता जो आपण कांदा तळून घेतला होता तो आपण अर्धा याच्यामध्ये टाकणार आहे आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं याला. तर हे पातेलं गरम करायला ठेवलं होतं, याच्यात आपण चिकन शिजायला घालणार आहेत. तर जो आपण कांदा तळण्यासाठी तेल घेतलं होतं तेच आपण तेल टाकलं. तर तेल छान गरम झाल्यानंतर तेजपत्ता टाकू आपण, नंतर दालचिनीचे तुकडे टाकू, नंतर लवंग एक 8-10 लवंग, मिरे, नंतर 2 ते 3 वेलची आहे फोडून घेतलेली आहे आणि थोडेसे उंचे शहाजिरे आहे ते टाकू आपण. आणि लगेच त्याच्यामध्ये आपण हे चिकन टाकून देऊ.
तर हे आपले तांदूळ थोडेसे 5 मिनिट झाले उकडत आले. तर याच्यामध्ये आपण एक सिक्रेट असं टाकणार आहे, टेस्टिंग पावडर म्हणतात, हे सहज कुठेही उपलब्ध होती. अगदी थोडीशी आपल्याला या तांदळामध्ये टाकायची, छान परतून घेऊ आणि फक्त आपल्याला 10 मिनिट शिजू द्यायचं याला. तर आपल्याला मंद गॅस करायचा आहे आणि 10 मिनिट छान शिजू द्यायचं आहे. तर 10 मिनिट झालेलं आहे, छान आपलं चिकन पण आता अर्ध शिजत आलेलं आहे. या अशा पद्धतीनं पूर्ण आता पसरून घेऊ आपण आणि तांदूळ पण झालेले आहेत. तर गॅस करायचा आहे आपल्याला स्लो एकदम आणि याच्यामध्ये जे आपण उकडलेले तांदूळ आहेत ते आपण टाकणार आहे. हे आपल्याला काढून टाकायचं आहे याच्यातलं लिंबू, पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे आपण तांदूळ पूर्ण टाकून घेऊ. 80% आपले तांदूळ झालेलेच आहेत. तर ह्या अशा पद्धतीनं आपण पूर्ण तांदूळ टाकून घेऊ. तर हे अशा पूर्ण आपण तांदूळ पसरून घ्यायचे आहेत आता याच्यात एकसारखे एकदम. त्याच्यानंतर टाकू आपण पुदिना आणि एकदम मंद गॅस ठेवायचा आहे. नंतर टाकू कोथिंबीर आणि सगळ्यात शेवटी टाकणार आहे आपण कांदा. आणि नंतर आपण जे कांदा तळून घेतलेलं होतं ते थोडंसं राहिलेलं तेल टाकायचं आहे आपल्याला कडेनं एकदम. तर कलर टाकणार नाहीत आपण आता, कारण आपलं बेडगी मिरची पावडर टाकलेली असल्यामुळे कलर येतो. तर आपण आता दम देण्यासाठी हे जे पात्र आहे ते पात्र आपण असं बसवू पूर्ण खाली. अशा पद्धतीनं आपण पूर्ण कव्हर केलेला आहे. आणि याच्यानंतर आपण वरती ताट ठेवून देणार आहे आणि याच्यावर वजन ठेवायचं आहे आपल्याला. आणि 10 मिनिट आपल्याला मंद गॅसवर ह्याला छान असा दम द्यायचा आहे. नंतर 10 मिनिटांनी परत आणखी एक मी स्टेप तुम्हाला दाखवणार आहे, ते पण तुमच्यासोबत व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ते पण तुम्हाला स्टेप समजून जाईल आणि मग लक्षात येईल की हॉटेलची बिर्याणी एवढी छान कशी लागते ती. तर 10 मिनिट झाले आपले झालेलं असणार आहे आता. तर आपण बघू आता.
तर हे आपण पात्र जे आहे ते आदर असं काढून घेणार आहे. छान एकदम दम बसलेला आहे. तर आता या वेळेला आपण परत नंतर वाटी ठेवणार आहे मध्ये आणि त्याच्यामध्ये परत आणखी आपल्याला हा कोळसा ठेवायचा आहे आणि याच्यावर आणखी आपल्याला तूप टाकायचं आहे आणि नंतर हे ताट झाकून ठेवू आपण 5 मिनिट आणि गॅस बंद करून देऊ. तर 5 मिनिट झाले, छान आपला आता दम पण बसलाय. तर आपण हे बाजूला काढून घेऊ आणि बघू आता. तर याला आपल्याला खालून अलगद हलवायचा आहे. मस्त एकदम छान एकदम मोकळा सळसळीत झालेला आहे भात पण आणि पीस पण एकदम मस्त झालेले. बघा किती छान एकदम शिजलेले पण आहेत. तर आपण आता हे सगळं मिक्स करून घेऊ पूर्ण. तर हे अशा पद्धतीनं आपली मस्त एकदम स्मोकी बिर्याणी छान अशी तयार झालेली आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची आगळी वेगळी आणि हॉटेलसारखी बिर्याणीची चिकन बिर्याणीची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी पण तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.